राज्य शासनाने सर्व सोयीसुविधा सवलती अंतर्गत महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पद्धतीने अध्यादेश काढले, निकष लावण्यात आले, त्या निकषाची तात्काळपणे बदली करावी आणि भविष्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पद्धतीने शासनाने अध्यादेश, शासन निर्णय पारित केले होते, त्या अनुषंगाने तात्काळपणे महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण लाडकी बहीण सन्मान योजनेच्या अंतर्गत प्रत्येकांचा विश्वासघात होऊ नये या दृष्टिकोनातून ज्या निकष लावण्यात आले, ज्या तरतूद करण्यात आल्या, त्या तात्काळपणे रद्द कराव्या आणि तातडीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांचा 100% सन्मान करून उर्वरित महिलांना देखील न्याय द्यावा. राजकीय वशिलेबाजी आणि स्टंटबाजी त्वरित थांबवावी, अशी मागणी स्वाभिमानी सेना महाराष्ट्र, मुस्लिम महासंघ, लोकशाही मराठी पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात येत आहे.